यमलोकी जाऊनही आत्मा पुन्हा त्याच्या घरी तेरा दिवस का पाठवला जातो चला तर बघूया व्यक्तीच्या मृत्यू मृत्यूनंतर जेव्हा यमदूत त्या व्यक्तीच्या आत्म्याला यमलोकात नेतात मात्र तिथे त्या आत्म्याला चोवीस तास ठेवतात तिथे त्याला त्यांनी केलेली कर्म दाखवली जातात त्यानंतर पुन्हा यमदूत त्या आत्म्याला पृथ्वीवर त्याच्या घरी सोडतात गरुड पुराणानुसार हे भगवान विष्णूंनी त्यांच्या वाहन गरुडाच्या उत्सुकतेला शांत करण्यासाठी सांगितलेल्या गोष्टींचे संकलन आहे गरुड पुराणात भगवान विष्णूंनी अशा चार गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही कोणाला सांगू नयेत अन्यथा त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो या पुराणानुसार प्रमुख देवता भगवान विष्णू आहेत यामध्ये भक्ती ज्ञान शांतता सदाचार निस्वार्थी कार्याच्या महिमाबरोबरच यज्ञ दान तपश्चर्या तीर्थयात्रा इत्यादी शुभकर्मांमध्ये सर्वसामान्यांना प्रवृत्त करण्यासाठी अनेक लौकिक व इतर ऐहिक फळांचे वर्णन केलेले आहे याशिवाय आयुर्वेद नीतिशास्त्र इत्यादी विषयांच्या वर्णनाबरोबरच मृत्य आत्महत्याच्या शेवटच्या क्षणी करावयाच्या कृतीचे तपशीलवार वर्णन केले आहे प्रबोधनाची चर्चा हा देखील त्यांचा मुख्य विषय आहे गरुड पुराणानुसार पुन्हा हा आत्मा यमलोकी निघाल्यावर मात्र त्याला स्वर्ग लोक नरक लोक आणि पितृलोक असे तीन लोक फिरवले जातात धर्म आणि कर्म यांच्या आधारे हा आत्मा त्यापैकी एका लोकात जातो जर त्या व्यक्तीने सदाचार आणि अध्यात्माच्या शिकवणीवर दिवस काढले असतील तर त्या व्यक्तीला स्वर्ग प्राप्त होतो जो आपल्या आयुष्यात दुष्कर्म करतो आणि भक्तीपासून दूर राहतो त्याला नरकात स्थान मिळते मृत्यूनंतर तेरा दिवस जेव्हा तो आत्मा आपल्या घरी असतो तेव्हा त्याचे परिजन गरुड पुराणाचं वाचन करतात असे मानले जाते की महापुराण पठनामुळे मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो त्याचबरोबर वर घरातील सदस्यांनाही सत्कर्म करण्याचा धडा मिळतो तर तुम्हाला माझी माहिती कशी वाटली आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद